नमस्कार, मी सुवर्णा जोशी. स्पीड न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. वेगवान घडामोडी आपण दिवसभरातल्या बघूयात. बातमी सुरुवातीला मराठा आरक्षणासंदर्भातली. मराठा आरक्षण प्रकरणावरून राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारांनी विरोधकांवर टीका केली आहे. विरोधक राजकारण करत असल्याचा पवारांनी आरोप केला आहे. सुप्रीम कोर्टाचा तमिळनाडू आणि महाराष्ट्रासाठी वेगळा न्याय असल्याचं पवारांनी म्हटलंय. ते पत्रकार परिषदेत बोलत होते. मराठा आरक्षणावरून विधानसभेचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसांनी ठाकरे सरकारवर तोफ डागली आहे. सरकारची रणनीती चुकली असल्याचं फडणवीसांनी म्हटलंय. फडणवीसांनी खडसेंच्या टीकेला प्रत्युत्तर दिलं आहे. माझ्यामध्ये खूप संयम असून मी घरची धुणी रस्त्यावर कधीच धुत नाही असं फडणवीसांनी म्हटलं आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे गेल्या काही दिवसांपासून विधानसभेतील विरोधी पक्षनेते आणि माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप करत आहेत. त्यावर फडणवीस बोलले. मराठा आरक्षणावरून भाजपचा चांगलाच तिळपापड उडाला आहे. भाजप चांगलंच आक्रमक झालं आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी मुख्यमंत्र्यांवर हल्लाबोल केलाय. मुख्यमंत्र्यांनी मराठा आरक्षणावर सलग पाच मिनिटं बोलून दाखवावं असं आव्हानच भाजपनं दिलं आहे. मुख्यमंत्र्यांना विषय माहीत नसेल तर तो विषय समजून घेण्याची तयारी पाहिजे असा सल्लाही चंद्रकांत पाटलांनी दिला. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे राज्य सरकार चालवण्याबाबत गंभीर नसल्याचा घणाघात भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी केला आहे. दरम्यान कंगना राणावत या प्रकरणावरूनही मुख्यमंत्री गंभीर नसल्याचं पाटील म्हणाले. न्यूज एटीन लोकमतशी ते बोलत होते. मराठा आरक्षणामध्ये नोकरी आणि शिक्षणात आरक्षणाला सुप्रीम कोर्टानं स्थगिती दिल्यानंतर आता पुढील उपाययोजनांबाबत सरकार आणि मराठा संघटनांमध्ये बैठक होणार आहे. आज ही बैठक पार पडणार आहे. आरक्षण नाकारलं गेल्यानं मराठा संघटना आक्रमक झाल्या आहेत. या स्थितीवर तोडगा काढण्याकरता सरकारनं बैठक बोलावली. मुख्यमंत्री आणि मंत्री गटातील सदस्य आणि संघटनेचे सदस्य यांच्यात ही बैठक होईल. दादर इथल्या इंदू मिलच्या जागेवर उभारण्यात येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकामध्ये बाबासाहेबांचा साडेचारशे फूट उंचीचा पुतळा उभारण्यास राज्य सरकारनं मान्यता दिली आहे. पुतळ्याची उंची वाढवल्यानं खर्चात आणखी वाढ होणार आहे. अभिनेत्री कंगनानं ट्विटरवरून पुन्हा एकदा शिवसेनेला लक्ष्य केलं आहे. आज शिवसेनेची परिस्थिती पाहून बाळासाहेबांना काय वाटत असेल असा सवाल कंगनानं केला आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जुना व्हिडिओ कंगनानं ट्विट केला आहे.
तुळजाभवानीच्या खजिन्यातील चोरी प्रकरणी दोषी अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करा असे आदेश जिल्हाधिकारी कौस्तुभ दिवेगावकर यांनी दिले आहेत. मंदिर व्यवस्थापक दीपक दिलीप नाईकवाडी यांच्या विरोधात तुळजापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे आदेश काढण्यात आले आहेत. लातूर तालुक्यातील साठ हजारांहून अधिक लोकवस्तीचं गाव असलेल्या मुरुडमध्ये सध्या पाच दिवसांचा जनता कर्फ्यू सुरू आहे. मुरुडमध्ये सध्या कोरोना बाधितांचा आकडा दिवसेंदिवस वाढत असल्यामुळे मुरुडमध्ये जनता कर्फ्यू पुकारला गेलाय. लातूर आणि उस्मानाबाद जिल्ह्याच्या सीमेवरील मुरुडमध्ये मोठी बाजारपेठ असून दोन्ही जिल्ह्यातील नागरिक इथं गर्दी करत आहेत. जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यातल्या रोजोदा इथं वयोवृद्ध दाम्पत्याची हत्या झाल्यानं खळबळ उडाली आहे. ओमकार पांडुरंग भारंबे वय वर्ष नव्वद आणि सुमनबाई ओमकार भारंबे वय वर्ष पंच्याऐंशी अशी या दोघांची या जोडप्याचं किंवा या दाम्पत्याचं नाव आहे. घटनास्थळी जिल्हा पोलीस अधीक्षकांसह वरिष्ठ अधिकारी यांनी पाहणी केली. हत्येच्या कारणांचा सध्या पोलिसांकडून शोध घेतला जातोय. आयसीएमआरनं अखेर त्यांच्या सिरो सर्वेचे निष्कर्ष जाहीर केलेत. मे महिन्यापर्यंत तब्बल चौसष्ट लाख अडुसष्ट हजार भारतीय कोरोनानं संक्रमित झाले होते आणि याचं निदानच झालेलं नाही असं या अहवालात म्हटलं आहे. मे महिन्यामध्ये प्रत्येक पॉझिटिव्ह केसमागे ब्याऐंशी ते एकशे तीस रुग्ण असे होते ज्यांना कोरोनाची लागण झाल्याचं कळलंच नाही. मुंबईसह राज्यात आणखी किती काळ टाळेबंदी ठेवणार अशी विचारणा उच्च न्यायालयानं राज्य सरकारला केली आहे. कोलकात्यामध्ये जनजीवन पूर्वपदावर आल्याचं उदाहरण देताना न्यायालयानं महाराष्ट्रातही हळूहळू व्यवहार पूर्ववत व्हायला हवेत असं हायकोर्टानं नमूद केलंय, न्यायालयानं नमूद केलंय. राज्यात सलग दुसऱ्या दिवशी कोरोनाचे तेवीस हजारांच्या वर कोरोना रुग्ण आढळून आलेले आहेत किंवा भर पडली आहे कोरोना रुग्णांमध्ये. तर सर्वाधिक चारशे अठ्ठेचाळीस कोरोना रुग्णांचा मृत्यू झालाय. चौदा हजार रुग्णांनी कोरोनावर मात केली आहे. गेल्या पाच वर्षांमध्ये मुंबईसह महाराष्ट्रात नोंदवल्या गेलेल्या एकूण ड्रग्जच्या केसेसची आकडेवारी आणि त्याचा कन्व्हिक्शन रेट पाहिला तर तो तब्बल पंच्याऐंशी टक्क्यांच्या घरात आहे. स्टेट सीआयडीच्या एनडीपीएस अहवालामधली यासंबंधीची सविस्तर आकडेवारीच न्यूज एटीन लोकमतच्या हाती लागली आहे. मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर यांचा कोरोना रिपोर्ट पॉझिटिव्ह आला. कालच त्यांनी अँटीजन टेस्ट केली होती, ती पॉझिटिव्ह आली, त्यामुळे त्यांनी कोरोना चाचणी करून घेतली. या रिपोर्टमध्ये महापौर किशोरी पेडणेकर पॉझिटिव्ह आले आहेत. त्यांच्या घरातील इतर सदस्य आणि कर्मचारी मात्र निगेटिव्ह आहेत. मुंबईमधील रुग्ण दुप्पट होण्याचा काळ एकसष्ट दिवसांवर घसरला असून रुग्ण बरं होण्याचं प्रमाण हे एकोणऐंशी टक्क्यांवर स्थिरावलं आहे. मात्र मुंबईत होत असलेली रुग्णवाढ पालिकेसाठी डोकेदुखीच ठरते आहे. मुंबईत गुरुवारी दिवसभरात दोन हजार तीनशे एकाहत्तर जण कोरोना बाधित झाले आहेत. अडतीस रुग्णांचा मृत्यू झाला आहे.
पुण्यातील ग्रामीण भागात मास्क न वापरणाऱ्या नागरिकांवर कडक कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमधून तब्बल दोन कोटी रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. दरम्यान मास्क न वापरणाऱ्यांवर तीव्र कारवाई सुरू ठेवणार अशी माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे. नागपुरामध्ये पत्रकारितेतील तिघांचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. यामध्ये दोन पत्रकार, एक लेखपालाचा समावेश आहे. बेड उपलब्ध न झाल्यानं एका कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्याचं समोर आलंय. सध्या नागपुरातील कोरोना स्थिती नियंत्रणाबाहेर गेल्याचं समोर येत आहे. नागपुरात माजी पालिका आयुक्त तुकाराम मुंढे यांनी आयुक्तपदी पुन्हा नियुक्ती व्हावी यासाठी काही नागपूरकर आक्रमक झालेत. मुंढे विमानतळाकडे निघाले असता काही आंदोलनकर्ते त्यांच्या गाडीपुढे झोपले. त्यावेळी पोलिसांनी त्यांना कसं बसं आवरलं. नागपुरात माजी पालिका आयुक्त तुकाराम मुंढेंच्या समर्थनासाठी नागपूरकर रस्त्यावर उतरले. नागपूरकरांनी मोर्चा काढत मुंढेंना थांबवण्याची विनंती केली. यावेळी नागरिकांनी मुंढेंच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजीही केली. तुकाराम मुंढे यांची महाराष्ट्र जीवन प्राधिकरण इथं सदस्य सचिव म्हणून बदली करण्यात आली होती. मात्र राज्य सरकारनं अवघ्या पंधरा दिवसांमध्ये हे आदेश मागे घेतले. यानंतर मुंढेंनी फेसबुकवर व्हिडिओ पोस्ट करत नागपूरकरांचे आभार मानले. नागपूर महापालिकेला गुड बाय म्हणत मुंढेंनी हा व्हिडिओ पोस्ट केला. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर शिर्डीत पुन्हा एकदा स्वयंस्फूर्तीनं अनेक गावांमध्ये जनता कर्फ्यू पुकारण्यात आला आहे. राज्यमंत्री प्राजक्ता तनपुरे यांच्या राहुरी शहरात सुद्धा सतरा सप्टेंबरपर्यंत लॉकडाऊन घेण्यात आलाय. यावेळी अत्यावश्यक सेवा वगळता सगळेच व्यवसाय बंद करण्यात आले आहेत. सांगलीतील कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव पाहता आजपासून जिल्ह्यात दहा दिवस जनता कर्फ्यू असणार आहे. महापालिका क्षेत्रातील व्यापाऱ्यांनी मात्र या कर्फ्यूला विरोध केला आहे. दुसरीकडे भाजीपाला विक्रेते आणि फेरीवाला संघटनांनी या कर्फ्यूला पाठिंबा दर्शवला आहे. कोरोना काळात शासकीय यंत्रणेला सेवा उपलब्ध करून दिल्यानंतर सरकारच्या थकबाकीमुळे हॉटेल व्यावसायिक डबघाईला आले आहेत. सरकारकडून या बिलाची रक्कम प्राप्त करून घेण्याकरता हॉटेल व्यावसायिकांना चार महिन्यांपासून जिल्हाधिकारी कार्यालयाकडे तगादा लावावा लागत आहे. थकबाकी असलेल्या हॉटेल्सपैकी किमान चाळीस ते पन्नास टक्के हॉटेल्स भविष्यात बंद पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. बीड जिल्ह्यामध्ये गेल्या दोन दिवसांपासून धुवाधार पावसानं हजेरी लावली आहे. यामुळे हजारो हेक्टरवरील ऊस पिकाचं मोठं नुकसान झालंय. याचबरोबर काढणीला आलेल्या मूग, उडीद, सोयाबीन आणि बाजरी या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. बीड जिल्ह्यामध्ये दमदार पावसानं हजेरी लावली. नदी नाले ओढे ओसंडून वाहत होते. जिल्ह्यातील मध्यम आणि लघु प्रकल्प एकशे चव्वेचाळीस असे प्रकल्प आहेत. जवळपास सत्तर टक्के पाणी साठा त्यात झाला आहे. गेल्या चार दिवसांपासून बीड शहराला पाणीपुरवठा करणारे बिंदुसरा धरण क्षेत्रात दमदार पाऊस पडतोय. त्यामुळे बिंदुसरा ओव्हरफ्लो झाला आहे. त्यामुळे बीड शहराचा पाणी प्रश्न आता मिटणार आहे.
लातूर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडला. पावसाळा पावसाचा फायदा या खरीपातील पिकांना झाला, मात्र यामुळे शेकडो हेक्टरवरील ऊस आडवा झालाय. त्यामुळे ऊस उत्पादक शेतकरी चांगलाच हैराण झालाय. शासनानं पंचनामे करावेत, मदत करावी अशी मागणी शेतकरी करतोय. आज केंद्रीय पथक विदर्भामध्ये पुरामुळे झालेल्या पीक नुकसानीची पाहणी करणार आहे. यावेळी पथकाकडून कामठी, मौदा आणि पारशिवनी या तालुक्यांचा आढावा घेतला जाणार आहे. मध्य प्रदेश राज्यातील संजय सरोवर धरणाचे दोन दरवाजे उघडल्यानं वैनगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. दरम्यान गोसेखुर्द धरणाचे सगळे तेहतीस दरवाजे उघडण्यात आले. धरणाच्या तेहतीस दरवाजांमधून सात हजार एकशे आठ क्युसेक प्रति सेकंद इतका पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचे आदेश दिले गेले. वाशिम जिल्ह्यातील मुसळवाडी परिसरामध्ये गुरुवारी मुसळधार पावसानं हजेरी लावली. या पावसामुळे मालेगाव घाटातील पाझर तलाव फुटला. त्यामुळे नाल्याकाठच्या सत्तर ते ऐंशी हेक्टर जमिनीचं नुकसान झाल्याची माहिती आहे. दरम्यान खरडलेल्या शेतीचे पंचनामे करून पाझर तलावाची दुरुस्ती करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होतीये. वाशिम जिल्ह्यातील कुत्तरडोह ते अमानी या दरम्यान असलेल्या काटेपूर्णा नदीला पूर आल्यानं पुलावरून मोठ्या प्रमाणात पुराचं पाणी वाहत होतं. या पुराच्या पाण्यातून कुत्तरडोह इथून अमानीकडे बाईकवरून दोघे जात असताना दोघेही बाईकसह नदीमध्ये पडले. स्थानिक युवकांनी त्या दोघांनाही शर्थीचे प्रयत्न करून वाचवलं. अमरावती जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे बातमी आहे अमरावतीतून. अमरावती जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे राजूरवाडी इथल्या नाल्याला मोठ्या प्रमाणावर पूर आला. राजूरवाडी मोर्शी या रोडवरील पुलावरून पाणी जात असल्यानं हा मार्ग पूर्णपणे बंद झाला. त्यामुळे दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणावर नागरिक अडकले. अनेक जण जीव धोक्यात घालून पुलावरून ये जा करत होते. शाळेकडून अतिरिक्त शुल्क वसुली केली जात असल्यामुळे औरंगाबादमध्ये संतप्त पालकांनी शाळेसमोर आंदोलन केलं. ऑनलाईन पद्धतीनं शाळा सुरू असतानाही डान्स क्लास, नाश्ता, स्कूल बसेसचं शुल्क शाळेकडून आकारलं जात आहे. अतिरिक्त शुल्क का भरावं असा सवाल करत पालकांनी युनिव्हर्सल स्कूल समोर आंदोलन केलं. दरम्यान शुल्क न भरल्यानं तीस ते चाळीस विद्यार्थ्यांचं ऑनलाईन शिक्षण बंद केलं असल्याचा आरोपही पालकांनी केला आहे.
अहमदनगर जिल्ह्यातील महामार्गावर सर्वत्र खड्डेच खड्डे पडले आहेत. यामुळे अहमदनगर मनमाड महामार्ग वाहनचालकांकरता डोकेदुखी ठरतो आहे. कोपरगाव ते अहमदनगरपर्यंतच्या शंभर किलोमीटर महामार्गावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे अनेकांना अपघाताला सामोरं जावं लागतंय. पालघर जिल्ह्यामध्ये मध्यरात्री जवळपास सौम्य आणि मध्यम स्वरूपाचे भूकंपाचे पाच धक्के बसले आहेत. भूकंपाच्या धक्क्यांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. तलासरी, धुंदलवाडी, चिंचले, सासवंद, कासा, बोर्डी, दापचरी आणि आजूबाजूचा परिसर भूकंपाच्या धक्क्यांमुळे हादरला आहे. राम मंदिराच्या बांधकामासंदर्भात आज दिल्लीत बैठक होणार आहे. मंदिर निर्मिती समितीचे अध्यक्ष नृपेंद्र मिश्रा हे बैठक घेणार आहेत. या बैठकीमध्ये मंदिराचं वैशिष्ट्य आणि सुरक्षितता या बाबींवर चर्चा होणार असल्याची माहिती मिळते. पश्चिम बंगालचे भाजप प्रदेशाध्यक्ष दिलीप घोष यांनी मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्यावर निशाणा साधला आहे. भाजपचे रॅली रोखण्यासाठी म्हणून मुख्यमंत्र्यांनी लॉकडाऊन लावला असा आरोप घोष यांनी यावेळी केला. रविवारी होणाऱ्या नीट परीक्षेसाठी पश्चिम बंगाल सरकारनं शनिवारचं लॉकडाऊन हटवलं आहे. परीक्षेच्या पार्श्वभूमीवर बारा सप्टेंबरचं लॉकडाऊन रद्द करण्यात आलं आहे. चौदा सप्टेंबरपासून कोलकात्यामध्ये मेट्रो सेवेला सुरुवात होणार आहे. दरम्यान यावेळी रविवारी मेट्रो चालणार असल्याची माहिती मिळाली आहे. कोरोना रुग्णांची संख्या वाढत असल्यानं पश्चिम बंगालची राजधानी कोलकाता इथं लॉकडाऊन करण्यात आला. या लॉकडाऊनच्या पहिल्या दिवशी कोलकात्यामध्ये कडकडीत बंद पाहायला मिळाला. रस्त्यावर शुकशुकाट होता, तर रस्त्यावर कोणीही फिरू नये यासाठी पोलीस गस्त घालत होते. पश्चिम बंगालमधील नॉर्थ परगणा या जिल्ह्यामध्ये वाढत्या रुग्णसंख्येमुळे लॉकडाऊन केलंय, पण तरीही अनेक विक्रेते रस्त्यावर बसून व्यवसाय करताना दिसत आहेत. अनेक जण रस्त्यावर फिरत असून लॉकडाऊनच्या निर्बंधांचं सर्रास उल्लंघन करण्यात येत आहे. दिल्लीच्या घाऊक मार्केटमध्ये भाजीपाल्याचे भाव वाढताना दिसत आहेत. सातत्यानं भाजीपाल्याच्या किमतीत वाढ होत असल्यानं ग्राहकांच्या खिशाला भुर्दंड बसतोय. कोरोना लॉकडाऊनचा फटका कुलपाच्या इंडस्ट्रीला सुद्धा बसलाय. उत्तर प्रदेशातील अलीगडमध्ये कुलूप व्यावसायिक अडचणीत आलेत. कच्च्या मालाचा पुरवठा होत नसल्यानं हे व्यावसायिक अडचणीत सापडलेत. बिहारची राजधानी पाटणा इथले सफाई कर्मचारी आपल्या प्रलंबित मागण्यांकरता बेमुदत संपावर गेले आहेत. त्यामुळे पाटण्यात कचऱ्याचं साम्राज्य निर्माण झालंय. जागोजागी कचऱ्याचे ढीग लागले असून त्याचा नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे.
हिमाचल प्रदेशामध्ये कोरोनाच्या आणखी चौसष्ट रुग्णांची नोंद झाली आहे. त्यामुळे राज्यात एकूण कोरोना रुग्णांची संख्या आठ हजार चारशे सहासष्ट वर गेली आहे, ज्यात दोन हजार सातशे तेवीस रुग्णांवर उपचार सुरू आहेत. पाच हजार सहाशे सहासष्ट रुग्ण कोरोनामुक्त झाले आहेत, तर चौसष्ट कोरोना रुग्णांचा आतापर्यंत मृत्यू झाल्याची माहिती राज्याच्या आरोग्य विभागानं दिली आहे. दिल्लीमध्ये गेल्या चोवीस तासात आतापर्यंतच्या सर्वाधिक रुग्णांची नोंद झाली आहे. चोवीस तासात चार हजार तीनशे आठ नवीन रुग्ण आढळले आहेत. अठ्ठावीस कोरोना रुग्णांचा मृत्यू झाला आहे, तर दोन हजार सहाशे सदतीस रुग्ण कोरोनामुक्त झाले आहेत. याआधी बुधवारी चार हजार एकोणचाळीस रुग्णांची नोंद झाली होती. गेल्या चोवीस तासात सर्वाधिक अठ्ठावन्न हजार तीनशे चाळीस चाचण्या करण्यात आल्या. झारखंडच्या लातेहार परिसरामध्ये पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये चकमक झाली. यावेळी ए के फोर्टी सेवन रायफल आणि अकरा मोबाईल फोनसह अनेक वस्तू पोलिसांनी हस्तगत केल्या. दरम्यान नक्षलवाद्यांना पलायन करण्यात यश आलंय. कोरोनाच्या साथरोगामुळे संसदेच्या पावसाळी अधिवेशनाचं कामकाज नेहमीप्रमाणे घेणं अशक्य असल्यानं ते अधिकाधिक डिजिटल केलं जाईल. त्या दृष्टीनेही हे अधिवेशन ऐतिहासिक ठरेल असं लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी गुरुवारी पत्रकारांना सांगितलं. संसदेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच सदस्यांना सगळ्या लेखी प्रश्न हे ऑनलाईन पाठवायचे आहेत. अधिवेशनाचे बासष्ट टक्के कामकाज डिजिटल पद्धतीनं चालेल. संसदेचं पावसाळी अधिवेशन सोमवारपासून सुरू होतंय. कोरोनाच्या काळात कामकाज चालवणं आव्हानात्मक आहे. कोरोना विषाणू हे अभूतपूर्व आव्हान असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारत या महासाथीविरुद्ध सुनियोजित लढा देत आहे असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी गुरुवारी सांगितलंय. कोरोनावर लस शोधली जाईपर्यंत आवश्यक ती खबरदारी घेण्याचं आवाहन त्यांनी लोकांना केलं आहे. कोरोनाची लक्षणं असलेल्या पण जलद प्रतिद्रव नमुना या चाचणीचे निष्कर्ष नकारात्मक आलेल्या सगळ्या संशयित रुग्णांची R T P C R ही चाचणी करण्याची महत्त्वाची सूचना केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं सगळ्या राज्यांना दिली आहे. दररोज झपाट्याने वाढत असलेल्या रुग्णसंख्येमुळे कोरोना नियंत्रणात आणायचा कसा असा प्रश्न निर्माण झालाय. प्रादुर्भाव आटोक्यात आणण्याकरता संशयित रुग्णांचा शोध घेण्यावर भर द्यावा लागत आहे. खांडवा जिल्ह्यातील मध्य प्रदेशचे वनमंत्री विजय शहा यांच्या स्टेजवरील केस कापण्याचा आणि दाढी कापण्याचा दाढी करण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. जिल्ह्यातील आदिवासी गट असलेल्या खळवा इथल्या गोलाईमाल गावाला भेट देणाऱ्या मंत्र्यांसोबत केलेल्या कार्यक्रमात एका गावकऱ्याचा केस कापण्याचं सलून उघडण्यासाठी केस कापण्याचं सलून उघडावं यासाठी मदत मागितली. प्रथम त्याला मंत्र्यांनी केस आणि दाढी करायला सांगितले, त्यानंतर त्याला साठ हजार रुपयांची मदत केली.
माजी खासदार आणि ज्येष्ठ अभिनेते परेश रावल यांची नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे. राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्याकडून ही नियुक्ती करण्यात आली आहे. सलमान खान ऑक्टोबरमध्ये आपल्या नव्या चित्रपटाच्या शूटिंगला सुरुवात करणार आहे. ऑक्टोबरमध्ये राधे चित्रपटाचं सलमान शूटिंग करणार आहे. राधे चित्रपटासोबत सलमान खान बिग बॉसच्या चौदाव्या पर्वाच्या प्रीमियर भागाचं शूटिंगही करतो आहे. एक ऑक्टोबरला सलमान याचं शूटिंग सुरू करेल. अभिनेता सोनू सूदची मदत सुरूच आहे. सोनूनं वाराणसीमधील दोनशे वीस नाभिकांना मदत केली आहे. दोनशे वीस नाभिकांना सोनूनं खाद्यपदार्थ पोहोचवले आहेत. छोट्या पडद्यावरील मालिका साथ निभाना साथियाच्या दुसऱ्या पर्वामधून अभिनेता रजत टोकस प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. साथ निभाना साथिया दोन मध्ये रजत मुख्य भूमिका साकारताना दिसणार आहे. अभिनेता पार्थ समा समथान दहा ऑक्टोबरपासून एकता कपूरच्या वेबसिरीजमध्ये चित्रीकरण करणार आहे. हॅलो मैं हीरो बोल रहा हूँ या वेबसिरीजमध्ये पार्थ गँगस्टरच्या भूमिकेत दिसणार आहे. याआधीच याचा टीजर रिलीज करण्यात आला आहे. दिग्दर्शक ओम राऊत यांच्या आदिपुरुष या चित्रपटामध्ये प्रभू श्रीराम आणि रावणाच्या भूमिकेनंतर आणखी एका महत्त्वाच्या भूमिकेकरता कलाकाराचा शोध सुरू आहे. आदिपुरुषमध्ये अभिनेत्री अनुष्का शर्मा सीतेची भूमिका साकारणार असल्याची माहिती मिळते आहे. दिग्दर्शक राज शांडिल्यला कोरोनाची लागण झाली आहे. ड्रीम गर्ल या चित्रपटाचं दिग्दर्शन राजनं केलं आहे. कोरोनामुळे राज आता होम क्वारंटीन आहे. अभिनेता राजेश कुमार यांना कोरोनाची लागण झाली आहे. राजेश कुमार यांचा कोरोना रिपोर्ट आलेला आहे. क्षणात परत भेटूया. पहा फक्त news eighteen Lokmat.